वाहन चालक आणि मालक यांच्या विरोधात केंद्र शासनाने अमीत शहा यांनी जो काळा कायदा निर्माण केला, तो काळा कायदा आपल्या ड्रायव्हर आणि मालक यांच्या पोटावर मारणारा काळा कायदा आहे आणि आपल्याला संपवण्याचा कट हे केंद्र सरकार करत आहे. तर वाहन चालक आणि मालक यापैकी वाहन चालकाकडून जर वाहन चालवत असताना ॲक्सिडेंट झाला आणि तो वाहन चालक त्या ठिकाणून जर पसार झाला तर त्याला 10 लाख रुपये दंड, सोबत त्याला 7 वर्षाची दंडाची शिक्षा असा हा काळा कायदा अंमलात आणलेला आहे. या काळा कायदा रद्द करण्याच्या विरोधात आपण बुलढाणा जिल्ह्यातील सर्व वाहन चालक मंडळी एकजुटीने या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा तसेच SP साहेब बुलढाणा आणि ठाणेदार बुलढाणा यांना निवेदन देण्यासाठी आपण या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन न करता या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आपल्या या आंदोलनामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील ट्रक युनियनचे सर्व मंडळ अध्यक्ष, सदस्य, सर्व मंडळी, वाहतूक सेनेचे सर्व मंडळी, तसेच ST महामंडळाचे कामगार सेनेचे सर्व मंडळी आणि ॲटो युनियनचे सर्व मंडळी, सोबत जेही वाहन चालक मालक असतील असे सर्व मंडळी तन मन धनानं या आपल्या संपामध्ये सहभागी आहेत.
मध्य 12 वाजे.
निवेदन देताना आज रात्री 12 वाजेपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. जोपर्यंत हे सरकार हा काळा कायदा रद्द करणार नाही तोपर्यंत आपला संप मागे घेतला जाणार नाही. तोपर्यंत या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुठलीही वाहतूक आम्ही रोडवर चालू देणार नाही. जर वाहतूक संघटनेच्या संपामध्ये आपण सामोपचाराने सहभागी झाले, आपल्या सर्वांचे आगमन स्वागत आहे. आणि जर आमच्या विरोधात आपण कोणीही वाहन रोडवर जर चालवत असेल तर हा माझा समुदाय त्याला दंड केल्याशिवाय राहणार नाही आणि याची सर्वस्व जबाबदारी या निगरगट सरकारवर असेल आणि याचा कायदा आम्ही हातात घेणार नसून याकरिता हे निवेदन आज रोजी आम्ही जिल्हाधिकारी आणि SP साहेब यांना निवेदन देत आहोत.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
अरे अमित शहाचे करायचे काय? या अमित शहाचं करायचं काय? केंद्र शासनाने केलेला काळा कायदा रद्द. Driver union, driver union, driver union.
Raju Raju.
Driver union.